व्यासांचा मागोवा घेतो, भाष्यकारा ते वाट पुसतू, अयोग्यही मी न पवतू के जाईन. ते म्हणाले मी व्यास महर्षींचा मागोवा घेतोय, ते ज्या मार्गाने गेले, वेदमार्गे मुनी गेले, याची मार्गी चालेलो, चालता धनुर्धरा रंगाकारी हरपलो, नकळेची विषय अंधा म्हणून उघड बोलिलो, ज्ञानदेव निवृत्तीचा द्वैत सर्व निरसलो. वेद मार्गे मुनी गेले. जगामध्ये कधी कधी वेगळा मार्ग निर्माण करण्याकडे काही लोकांचा कल अधिक असतो. मला वाटतं आपल्याला पूज्य वामन बाबा, सावळाराम बाबा या सर्व गुरु परंपरेविषयी यासाठी सुद्धा कृतज्ञ राहावं लागेल की त्यांनी आम्हाला तलावात आणून सोडलं नाही, त्यांनी मूळ समुद्राच्याच प्रवाहामध्ये आम्हाला ठेवलं, त्या वारकरी संप्रदायाच्या प्रवाहात ठेवलं. जर त्यांनी ठरवलं असतं तर स्वतःचा एखादा छोटासा पंथ ते निर्माण करू शकले असते. एवढी प्रतिभा त्यांच्याकडे होती, अनेक संतांकडे होती, पण त्यांना माहिती होतं याच्यातून नाव होईल परंतु मुक्ती मिळणार नाही, परमशांती मिळणार नाही, सद्गती मिळणार नाही. फक्त नाव लौकिकापुरता तो परमार्थ होता. म्हणून मायबाप हो, जगामध्ये अनेक पंथ हे आपण अनुकरण करावं, आदर करावा असे आहेत, कारण ते मूळ तत्वज्ञानाला सोडून नाही आहे. पंथांचा तत्वज्ञानाशी काय संबंध आहे हा अभ्यास करा. बाकी काय उपासना वेगवेगळी प्रत्येकाची असू शकते. कोणी भजन करेल, कोणी ध्यान करेल, कोणी पूजा करेल, पठन करेल, याच्यात वाद होण्याचं काही कारण नाही. करू द्या, उपासना विविध अंगाने करता येते. त्यांची फिलॉसॉफी काय हे समजून घ्या, मग तो पंथ आस्तिक आहे का नास्तिक आहे हे ठरवता येईल. विठाला विठाला.